घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता नानांनी जशी काय गचंडी धरलेली आहे सयाजीरावांची, अख्ख्या कोर्टासमोर सयाजीला असं काही नेस्तनाबूत केलंय आणि ऐश्वर्या आणि सयाजीला या सगळ्यामध्ये नाना भारी पडलेत. कसे ते पाहूया. इकडे नानांना चालता येत नसतं. ते धावत पळत जरी बाहेर पडले तरी त्यांना माहिती असतं की इथे कुणीतरी मला पकडणार. काय करू, धावायच्या आधी मी एक काम करतो, मी या सगळ्यामध्ये याच्या मोबाईलमधून इथला व्हिडिओ पाठवतो. आणि नाना ॲक्च्युली फ्रंट कॅमेरा सुरू करणार असतात. फ्रंट कॅमेरा सुरू करून आपण इथे आउट हाऊसमध्ये आहोत हे ते बोलण्याचा प्रयत्न करणार असतात. पण ज्या वेळेला नाना आता कॅमेरा चालू करतात त्याच वेळेला तो गुंड उठतो, नानांचा हात धरतो, नानांना खाली बाजूला पाडतो आणि नानांचा व्हिडिओ जो चालू असतो तो अर्धवट राहतो आणि तो ताबडतोब आपला फोन हिसकावून घेतो, नानांना पुन्हा बांधून टाकतो. पण त्या गडबडीत नानांचा व्हिडिओ जानकीकडे पोहोचलेला असतो आणि जानकी तो व्हिडिओ पाहत पाहत आता इकडे ते पडदे कंपेअर करायला लागते. जेव्हा जानकी ते पडदे कंपेअर करत असते ती आता सांगायला लागते, बघा ना गुलाबदादा, हे पडदे आपल्या इथले कुठेतरी बघितलेत, मला काही कळत नाही आहे कुठले पडदे आहेत, काय पडदे आहेत, असं म्हणत जानकी ते पडद्यांचं सत्य विचारत असते. तो गुलाब पण पडदे पाहतो, गुलाबला कळत नाही. त्याच वेळेला जानकीला कळतं की नाही, हे आउट हाऊसमधले पडदे आहेत, पण हा अननोन नंबर आहे. हा नंबर कुणाचा असेल? आत्ता या नंबरला जर कॉल केला तर खूप मोठा गडबड होईल. काय करू काय करू? यावरती आता जान आउट हाऊसमध्ये निघते. इकडे तोपर्यंत तो माणूस सांगत असतो, काल याने माझा फोन घेतला होता आणि कुणाला तरी काहीतरी पाठवलं, पण नशीब त्यांनी स्वतःचा व्हिडिओ नाही केलेला आहे, त्यांनी या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त समोरचाच व्हिडिओ केला आहे. तोपर्यंत जानकी आउट हाऊसमध्ये येते. आउट हाऊसमध्ये आल्यावरती तिला समजतं की नक्कीच इथे सयाजीरावांचे गुंड बाहेर आहेत, म्हणजे नानांना आतमध्ये ठेवण्यात आलं आहे. नाही नाही, हे सगळं सत्य मला आता शोधूनच काढलं पाहिजे की नानांना इथे आत का ठेवण्यात आले. असं म्हणत जानकी आता मागच्या दाराने, तिला आउट हाऊसचे सगळे काने कोपरे माहिती असतात आणि त्यामुळे जानकी मागच्या दाराने तिकडून येते. मागच्या दाराने जानकी आल्यावरती ती आता विचार करते काय करू. मग ती आता त्या गुंडांना कळणार नाही अशा दाराने तिकडे आतमध्ये निघण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला ती आत निघण्याचा प्रयत्न करते ते गुंड आता इकडून तिकडून नानांच्या सोबत असतात. मग जानकी थोडा वेळ आउट हाऊसच्या मागच्या स्टोअर रूममध्ये, जिथे तिने मधुभाऊंनासुद्धा लपवलेलं असतं, त्या ठिकाणी जाऊन लपते. लपल्यावरती ते गुंड जाण्याची ती वाट पाहत असते आणि तो दिवस कोर्टातला हिअरिंगचा शेवटचा दिवस असतो. D N A report positive आलेले असतात आणि त्यामुळे आता जवळजवळ केस हरण्यातच जमा असते. पण शेवटची आशा आउट हाऊसमध्ये नक्की काय आहे हे पाहण्याची उत्सुकता जानकीला असते आणि सयाजीरावांची गुंड आहेत म्हटल्यावरती शंभर टक्के इथे आता नाना असणार हे पण कळतं.
काय करू काय करू म्हणून जानकी धावत पळत या सगळ्यामध्ये तिकडून टोकावून पाहते. ज्या वेळेला ती टोकावून पाहते तिला नाना दिसतात, पण ती वाट पाहत असते गुंड जाण्याची. मग गुंड गेल्यावरती जानकी धावत पळत उडी मारून तिकडे आत येते. नानांना भेट नानांना भेटल्यावरती ती मागच्या साईडने जी उडी मारते, नाना आता तिला पाहतात आणि तिच्यावर त्यांना वाटतं कोणीतरी वेगळंच आले. नाना हात उगारून पळून जाणार असतात. जानकी सांगते, नाना मी आहे, बसा नाना, बसा तुम्ही इथे. मग नाना म्हण, जानकी तू आलीस? जानकी म्हणते, नाना आपल्याला इथून निघायला पाहिजे, लवकरात लवकर तुम्ही इथून निघा, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये ऋषिकेशला वाचवायला जायला पाहिजे. नाना म्हणतात, काय झालं ऋषिकेशला? यावरती जानकी सांगायला लागते, नाना तुम्हाला माहीत नाही आहे, सयाजीरावांनी खूप मोठी खेळी खेळले. नाना म्हणतात, माहिती आहे, माझे D N A report positive आणून हे सगळं केलं आहे ना, मला सगळं समजलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते की हो नाना, तुम्ही लवकरात लवकर पोलीस स्टेशनला चला. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, ठीक आहे, चल आपण आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जाऊया. असं म्हणत दोघंजणं आता पोलीस स्टेशनच्या ऐवजी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतात. नाना सांगतात, त्या सयाला मी सोडणार नाही आहे. यावरती जानकी सांगायला लागते, नाना त्या सयाजीरावांना तर नाहीच सोडायचं, पण आपल्या घरामधला जो कोणी माणूस आहे ना घरभेदी, त्याला सगळ्यात पहिले अडकवायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, त्या घरभेद्याने म्हणजेच ऐश्वर्याने आपल्यासोबत खूप मोठं कारस्थान करून आपल्याला अडकवले. नाना म्हणतात, त्या ऐश्वर्याला आणि सयाजीला असा मी चुरगळून टाकेन ना, मला ह्या खुर्चीवर बसव आणि घेऊन जा. मग जानकी नानांना कोर्टात घेऊन येते. कोर्टात आल्यावरती जानकी सांगते, नाना आता जे काही सांगतील ना ते सगळ्यांनी ऐका. नाना जिवंत असल्यामुळे ऋषिकेशने खून केलेला नाही हे सगळं सत्य समोर आले. मुळातच ऋषिकेशने या सगळ्यामध्ये आता निर्दोष असल्याचं सिद्ध झाले. यावरती वकील आता इकडे निंबाळकर डोक्याला हात लावतात, हे काय, सयाजीरावांनी तर आपल्यालाच तोंडावरती पाडले, म्हणजे हे सगळं केलंय तरी काय त्यांनी? आत्तापर्यंत केस आपल्या बाजूने होती, अचानकपणे केस पालटल्यामुळे ते आता गडबडतात आणि काय करायचं या सगळ्यामध्ये आता सयाजीरावांच्या डो नावाने ते खडे फोडायला लागतात. जानकी सांगते, नाना आमचे आउट हाऊसमध्ये होते आणि तुम्हाला आता तेच सत्य सांगेन. निंबाळकर म्हणतात, बोला नाना, काय बोलायचं आहे तुम्हाला? असं म्हणत निंबाळकर आता केसच पलटतात. निंबाळकर सांगतात, म्हणजे म्हणजे सयाजीरावांनी ही खोटी केस केली होती? मला खरंच यातलं काही माहीत नाही. निंबाळकर आपले हात वरती करतात आणि ते सांगतात, नाही नाही, मी कधीही आत्तापर्यंत खोट्या केस लढलेलो नाही आहे, म्हणूनच मी प्रत्येक केस जिंकत आलेलो आहे, पण आज आज मात्र ही खोटी केस माझ्यासमोर आणून मला अडकवले. आता कसं झालेलं असतं, निंबाळकरांच्या रेप्युटेशनचा प्रश्न असतो, त्यामुळे निंबाळकर या सगळ्यामध्ये आपली बाजू सेफ करण्यासाठी आता आपण नानासाहेबांचेच जणू काही वकील आहोत असं आता ॲक्ट करायला लागतात आणि निंबाळकर सयाजीची साथ सोडतात. सयाजीराव म्हणतात, निंबाळकर हे काय झालंय, अहो असं काय करताय? निंबाळकर सयाजीलाच आता ओरडायला लागतात, तुम्ही माझ्यासोबत गेम केलात, तुम्ही मला या सगळ्यामध्ये आता हे केलं, तुम्ही मला फसवलं. यावरती सयाजीराव म्हणतात, असं काय करताय? मग आता निंबाळकर म्हणायला लागतात, मग ते डी एन ए रिपोर्ट जर नानासाहेब जिवंत आहेत तर डी एन ए रिपोर्ट कुठून आणलेत तुम्ही? यावरती सयाजीरावांना ते म्हणतात, ते काही नाही, या क्षणालाच आत्ता मला हे सत्य समजलंय, मला नाही वाटत हे सत्य समजल्यावरती मी तुमची साथ देऊ शकेन. सयाजी विचार करतात, अरे बापरे, हा तर पक्काच भलताच निघाला. म्हणजे ज्या वेळेला ह्याला सत्य समजलं याने तर माझी साथच सोडून दिली. त्यावरती निंबाळकर म्हणतात, मला जर का आधीपासून माहिती असतं की हे सगळं खोटं आहे तर मी ही केस घेतलीच नसती. मुळातच ही केस घेण्याचं खरंच मला काही कारण नव्हतं, पण तरीसुद्धा मी ही केस घेतली, हा मूर्खपणा झाला आहे. यावेळी आता इकडे सयाजीराव म्हणतात, निंबाळकर काय बोलताय? निंबाळकर म्हणतात, स्टेट वर्सेस ऋषिकेश यामध्ये मी तुमची केस घेतली कारण एका बाप मुलाचा मुलाने बापाचा खून केलाय असं मला वाटलं, पण तुम्ही तुम्ही हे सगळं केलं. नानासाहेब या विटनेस बॉक्समध्ये या. आणि नानासाहेब सांगतात, हेच काय, या बाप आणि लेकीने आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला खोटं बोलत आलीत, मला फसवत आलेत, माझ्या घराला फसवत आलेत. मुळातच ही मुलगी खोटं लग्न करून माझ्या घरात आली. म्हणजे खरं तर आमच्या घरामध्ये हिचं लग्न होणार होतं, पण त्याच वेळेला हिने माझ्या दोन नंबरच्या मुलाला किडनॅप केलं, कारण दोन नंबरच्या मुलाला हिच्यासोबत लग्न करायचं नव्हतं. हे ज्या वेळेला हिला समजलं त्यावेळेला हिने या सगळ्यामध्ये ही बाजू पलटली आणि आम्हाला आम्हाला हे करण्यासाठी माझ्या दोन नंबरच्या मुलाला किडनॅप केलं. परत इतकंच करून ही थांबली नाही तर दोन नंबरच्या मुलाला किडनॅप करून हिने तीन नंबरच्या मुलासोबत लग्न लावलं. तिला करायचं नव्हतं लग्न, पण तरीसुद्धा लावलं. आणि त्यानंतर घरामध्ये सुरू झालं ते म्हणजे सूडचक्र. जानकीला कमीपणा देण्यासाठी दागिने खोटे केले, आमच्या घराची प्रतिष्ठा धुळीला मिळवली, हे सगळं यांनी केलं. आणि इतकं करून यांचं मन भरलं नाही तर आज मला मारून माझ्या मुलाला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. नाना नॉन स्टॉप सगळं बोलत असतात, जे काही खरं खोटं आहे ते नाना सांगत असतात आणि आता सगळेच जण ते ऐकत असतात. इकडे तोपर्यंत सगळे रिपोर्ट आणि हे दाखवल्यावरती निंबाळकर म्हणतात, हे बघा सौमित्र रणदिवे, तुम्ही बरोबर होतात, मी चुकीचा होतो, मला समजले माझी चूक, मी या सगळ्यामध्ये आता तुमची माफी मागतोय की मी चुकीच्या बाजूने लढलो, तुम्ही खऱ्याच्या बाजूने होतात, म्हणून आज आणि आज फक्त तुम्ही ही केस जिंकू शकलात. मी माझ्या कारकिर्दीत कधीही खोटी केस लढलोच नव्हतो, म्हणून हे सगळं घडलंय. असं म्हटल्यावरती जज साहेब म्हणतात, जे काही साक्षी पुरावे आलेले आहेत त्यानुसार मुळातच ऋषिकेश रणदिवे निर्दोष आहेत हे तर शंभर टक्के झाले, पण हे कोर्ट, ती बॉडी कोणाची आहे, त्या बॉडीवरती असलेलं रक्त त्या चाकूवर कसं आलं आणि या सगळ्यामध्ये त्याच्यावरती असलेले ठसे कसे आले हे शोधून काढायचं आहे. ती कुणाची बॉडी आहे हे शोधल्याशिवाय ऋषिकेशला निर्दोष सिद्ध करता येणार नसतं. मग त्याच वेळेला सगळ्यांच्या समोर प्रश्न असतो तो म्हणजे ऋषिकेशला कसं निर्दोष सिद्ध करायचं. पण त्यावेळेला सुद्धा नाना धावून येत. नाना सांगतात, मला माहिती आहे की हे सगळं कसं घडलंय ते. मुळातच ज्या वेळेला मला डांबून ठेवण्यात आलं होतं तेव्हा या माणसांना बोलताना मी ऐकलं होतं की या सगळ्यामध्ये या लोकांनीच हे कारस्थान केलेलं आहे. या लोकांनी कारस्थान करत करत माझ्या ऋषिकेशला अडकवलं आहे. आणि मग नाना ते कशा प्रकारे ठसे घेतले हे सांगतात. ती बॉडी कोणाची आहे मला माहीत नाही, पण ठसे ऋषिकेशचे कसे घेतले, त्या एक हत्यारावाल्या माणसाला पाठवलं, तो खाली पडला, ऋषिकेशने त्याला उचललं आणि हे सगळं केलंय असं नानांनी सांगितल्यावरती अर्धा खुलासा झालेला असतो. तरी जज साहेब म्हणतात, या सगळ्यामध्ये ती बॉडी दुसरी कुणाची आहे हे सत्य शोधून काढा आणि त्यानंतर पुढचं ठरवू. आता तोपर्यंत ऋषिकेशला जामीन दिला जातो, पण ती बॉडी कुणाची आहे, काय आहे हे शोधण्यासाठी वेळ दिला जातो. आणि त्यावरती जानकी आता हे सत्य शोधणार असते, पण आता सयाजीराव आणि आता ऐश्वर्या यांच्या कस्टडीची मागणी सौमित्र कर सौमित्राच्या मागणीला निंबाळकर पाठिंबा देतात. सौमित्र सांगतो, पुराव्यांमध्ये कोणतीही छेडछाड व्हायला नको म्हणून ही मागणी मी करतोय. निंबाळकर त्याला होकार देतात.